आमची या ठिकाणी राज्य शासनाला एक विनंती आहे की शबरी घरकुल योजना या धर्तीच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने ज्यांना घरे नाहीत, ज्यांची पक्के घरे नाहीत, त्या अनुसूचित जमातीच्या सर्व लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ दिलेला आहे. पण याच धर्तीवर आदिवासी विकास विभागाने शहरातील आदिवासींसाठी, अनुसूचित जमातींच्या पात्र लाभार्थ्यांसाठी घरकुल योजना कधी लागू करणार हा प्रश्न या ठिकाणी सर्व आदिवासी समाजाला पडलेला आहे. कारण आज आपण बघतो की शहरामध्ये जे कष्टकरी आणि मोलमजुरी करणारे अनेक बांधव या ठिकाणी शहरामध्ये राहतात, पण त्यांना अजूनही या ठिकाणी आदिवासी विकास विभागाने शबरी घरकुल योजनेचा लाभ दिलेला नाही. कशामुळे या ठिकाणी आतापर्यंत आदिवासी विकास विभाग या ठिकाणी शांत बसलेला आहे? आतापर्यंत यांना ही योजना का लागू करता आली नाही? ही खऱ्या अर्थानं आदिवासी विकास मंत्र्यांनी आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी पुढे येऊन ही योजना लागू करण्यासाठी त्यांनी पाऊल उचलणं गरजेचं आहे. हे खऱ्या अर्थानं फार मोठा अन्याय या ठिकाणी शासनाच्या वतीनं आदिवासी समाजावर या ठिकाणी झालेला आहे. ही खूप गंभीर बाब आहे. एकीकडे आपण सर्व समाज बांधवांसाठी शहरामध्ये घरकुल योजना आपण चालू करता, पण आदिवासी समाजासाठी पंधरा पंधरा वर्ष तुम्हाला लागतात की या ठिकाणी एक आदिवासी समाजाला घरकुल योजना चालू करण्यासाठी तुमचे पाऊल पुढे जात नाही. हे खऱ्या अर्थानं का हे कोणतं धोरण या ठिकाणी शासन राबवते हा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य आदिवासी समाजाला पडलेला आहे. त्यामुळे तातडीने या शहरामधील जेवढे पण या ठिकाणी असणारे कष्टकरी असतील, जे पात्र लाभार्थी असतील, जे गरजू लाभार्थी असतील, त्यांना आपण आपल्या माध्यमातून आदिवासी विकास विभागाने शबरी घरकुल योजना शहरी भागासाठी सुद्धा लागू करावी. दोन हजार चोवीसला एक वर्ष झालं आपण जी आर काढून या ठिकाणी या जी आरची अंमलबजावणी आतापर्यंत का होत नाही हा खऱ्या अर्थानं प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. मी माननीय या ठिकाणी असणारे मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की तातडीने या ठिकाणी आदिवासी विकास विभागाचा हा जो प्रश्न आहे हा निकाली काढावा आणि शहरामध्ये सुद्धा शहर शबरी घरकुल योजना लागू करावी. अन्यथा आज तर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना आज पत्र या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे, पण लवकरात लवकर नाही झालं तर आम्ही या ठिकाणी आंदोलनाचा मार्ग हे निश्चित या ठिकाणी स्वीकारणार आहोत. धन्यवाद.